S G one Marathi news, आपला जिल्हा आपली बातमी. लाईक व शेअर करायला विसरू नका.
नमस्कार, आज आपण केज पंचायत समिती या ठिकाणी आलेलो आहोत, कारण या ठिकाणी आपण बघत असताना की जे ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतचे जे कर्मचारी आहेत त्या कर- कर्मचाऱ्यांच्या काही वेगवेगळ्या मागण्या येतात आणि त्या संदर्भामध्ये आजपासून ते पूर्णपणे काम बंद आंदोलनासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. नेमका या ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांच्या नेमक्या मागण्या कोणत्या आहेत आणि त्या कोणत्या कारणासाठी आज उपोषण या ठिकाणी बसलेले आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी या संघटनेचे अ, तालुक्याचे अ, आहेत सचिव आहेत अ, चाटे सर, यांना आपण विचारणार आहोत. आपण या ठिकाणी आजपासून उपोषणाला बसलाय, तर आपल्या कुठल्या कुठल्या मागण्या आहेत?
आमच्या मागण्या महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघ तालुका केज, सचिव कल्याण माधवराव चाटे. आमच्या मागण्या अशा आहे की दोन हजार सातला महाराष्ट्र शासनानं ग्रामपंचायतकडून राहणीमान भत्ता घ्यायचे आदेश दिलेत, आमच्याजवळ जी आर आहेत. तसेच पगाराच्या आठ पॉईंट तेहतीस टक्क्यानं जी पी एफ शासन आमच्या खात्यावर टाकतं आणि ग्रामपंचायतचा हिस्सा ग्रामपंचायत कुठलीही टाकीत नाही. आम्ही याच्या अगोदर तीन पत्र दिले प- पंचायत समितीला, त्यांच्याकडून फक्त आम्हाला लेखी आश्वासन दिले, पण कुठल्याही कुठल्याही अ, ग्रामपंचायतनं किंवा ग्रामसेवकनं आमचा विचार केलेला नाही. तसेच आमचं ज्या काही स ग्रामपंचायत मोठ्या आहेत, काही ग- ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकनं उत्पन्न जास्त दाखविल्यामुळं त्या कर्मचाऱ्याचा पंच्याहत्तर टक्के पगार कटला. ते आदेश शासनानं दिला की त्या ग्रामपंचायतनं तो पगार त्यांचा र- उर्वरित रक्कम राहिलेली द्यायचा, तो सुद्धा देण्यात आलेला नाही. तसंच महाराष्ट्र शा अं, महाराष्ट्र शासनाकडं तेवीस फेब्रुवारी पासून आमचं किमान वेतन द्यायला पाहिजे होतं वाढवून. आम्ही वारंवार ग्रामविकास मंत्री यांच्या बंगल्यावर गेलो, मुंबईला अं, मुंबईला मंत्रालयात त्यांच्या संघ सचिवाने आमच्या महाराष्ट्र शा- महाराष्ट्र शासना लेवलच्या नामदेवराव चव्हाणांनी चर्चा केली. त्याच्यात आम्हाला सुरुवातीला पाचशे तेवीस कोटी रुपये आमचं मागलं इरेज म्हणजे छप्पन महिन्याचं ते मंजूर करून आम्हाला जी आर दिला. त्याच्यावर नुसता जी आर दिला पण त्याच्यावर एकही पैसा मिळाला आहे. त्याच्यानंतर पुन्हा आम्हाला त्यांनी एकोणीस महिन्याचं एकवीस कोटी एकवीस कोटी रुपये पुन्हा डबल जी आर काढला, पण ते सुद्धा आम्ही वारंवार महाराष्ट्र शासनाला सांगून आमच्या पदरात एकही रुपया दिलेला नाही. हे शासन अ, इत- नुसतं आम्हाला आजपर्यंत घोळीत आलंय आणि हे शासन निव्वळ थापाड्या हाणणार आहे. आणि ह्या शासनानं आमचे पाचशे तेवीस कोटी मंजूर करून जी आर पंचायत विभागाला देऊन त्यांनी काय केलंय, हे पैसे सगळे लाडक्या बहिणीकडे टाकलेत. तसेच ज- न- प- शाळेतल्या मुलाची शिष्यवृत्ती, अ, सगळ्या शिष्यवृत्ती ह्या सगळ्या इकडे दुसरीकडे खर्च करायला लागले शासन. एवढी आमची पिळवणूक आहे. हा क- ग्रामपंचायत कर्मचारी गल्लीची खबर दिल्लीला कळवितोय. न- सगळ्या लहान थोर गावातल्या लहान यांच्या त्यांच्या नाल्याचं काम करणं, पाणी देणं आणि त्यांना दररोज पाणी सोडणाऱ्याला, शिपायाला, सरपंच, ग्रामसेवक, गावातले लोक शिव्या देतात, तरी तसंच आम्हाला नाक बांधून चालावं लागतंय. तरी महाराष्ट्र शासनानं आमचा विचार करावा. जर आमचा महाराष्ट्र शासनानं नाही विचार केला तर आम्ही ह्या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात शंभर टक्के आम्ही मतदान विरोधात करून आम्ही ह्या महाराष्ट्र शासनाला खाली आणले खेचल्याशिवाय राहणार नाहीत. ही महाराष्ट्र शासनानं आमची दखल घ्यावा आणि आचारसंहिता लागायच्या पूर्वी आमची एक कळकळीची विनंती ह्या शासनाला, आम्हाला राजकारण करायचं नाही, पण आमचं पोट मारायला म्हणून आम्हाला ही बोलायची पाळी आलेली आहे. आम आमचा कर्मचारी राजकारण करीत नाही, पण जाणून बुजून हे सरपंच लोक एखाद्या गरीब म- हा ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे अं, ग- कर्मचारी आहे तो गरीबाचा आहे, त्याच्या मागे कोणी नाही, त्याला जाणून बुजून त्याला त्रास देते, त्याला जाणून बुजून तो ह्याचा प्रचार केलास त्याचा प्रचार केलास म्हणून जाणून बुजून त्रास देते. तू हे आमच्या रानात काम कर, नाही तर तुझ्या हादऱ्या त्या, अं, वे- ह्याला ऑपरेटरला हादऱ्या भरू देत नाही, धारेवर धरल्या जातंय. पुन्हा लाहुरीचा सरपंच आणि माळे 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 आपलं चि- माळे चिंचोलीचा सरपंच जाणून बुजून त्या कर्मचाऱ्याला त्रास काय देतो की तू नाली काढ. अरे तो शिपाई आहे, शिपायाचं काम आहे ग्रामपंचायत मध्ये उघडणे, अं, स- सकाळी नऊला आणि पाच वाजेपर्यंत थांबणे, पाणी आणून ठेवणे, जाडून काढणे आणि प्रोसिडिंगवर सह्या आणणे, बोलून आण म्हणलं तर हे हे काम शिपायाचं आहे. पाणी पुरवठ्याचं काम पाणी पुरवठ्याचं आहे. आणि लाईटच्या खांबावर बळच लहुरीचे सरपंच, नाही तर मग त्या पैसे द्या म्हणतात त्या ब- बसविणाराला, नाही तर तुमचं काम आहे म्हणतात.
उमरी.
उमरीचं झालं.
आपण जे आता ह्या हा जो प्रकार झालाय का, हा प्रकार आपण अ, गटविकास अधिकारी असतील किंवा आपण वरिष्ठ आहेत याच्यापर्यंत हा कळवलाय?
हो, कळवलं आहे आम्ही, तसं पत्र दिलंय त्यांनी आम्हाला.
लेखी लेखी कळवलं आम्ही त्यांना.
त्याच्याकडनं काय तसे तुमच्याकडे काय प्रतिक्रिया किंवा त्यांचं काय आलंय?
नाही आली.
त्यांनी पत्र काढलंय, करून घेऊ नका काम म्हणून.
ते आम्हाला स्पष्ट सांगितलंय, पंचायत समितीने पत्र दिलंय करू नका म्हणून. आणि आम्ही त्यांना पंचायत समितीच्या मार्फत ग्रामसेवकच्या मीटिंग मध्ये जवळजवळ बहात्तर त्यांना म, व- ह्या पद आम्ही पत्र दिलेले इथं शेख साहेबांनी.
आता आजचा जो आज अ, तुम्ही काम बंद आंदोलन करतायत का, ते आपल्या तालुक्यापुरतं आहे का पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे?
नाही, तालुक्यापुरतं आहे आमचं.
आणि दुसरी एक आमची मागणी की जर आमच्या कर्मचाऱ्याला समजा बळजबरीनं खांबावर यंगायला लावून बल्ब जर त्याला काय इलेक्ट्रॉनिक हे कार्डाला नाही अगर काही नाही, जर मिळाला तर त्याला जबाबदार कोण आहे? त्याला कोणीच नाही. ह्या आमच्या सगळ्या एवढ्या अडचणीत आम्हाला कष्ट करावं लागते आणि त्याच्यातून आमच्या जिल्हा परिषदला पेमेंट येऊन दोन महिन्याचं जवळ की आमची आज पिळवणूक चालवली आहे महाराष्ट्र शासनानं बिना पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी ते नुसतं पत्र काढतात पण काही बोलत नाहीत. त्यांच्या पत्राला ग्रामसेवक लोक असे केराची टोपले दाखवतात. ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा, अरे ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा,
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत महासंघाचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, राणीमान दत्ता, राणीमान दत्ता.
तर अशा पद्धतीने आपण बघत आहात का केज पंचायत समितीच्या अंतर्गत पूर्ण तालुक्यामध्ये जे ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत, शिपाई लेवलचे किंवा हे ते सर्व कर्मचारी आजपासून पूर्णपणे काम बंद आंदोलनासाठी बसलेले आहेत आणि त्यांच्या जे वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्या किंवा वेगवेगळ्या जे ग्रामपंचायत त्या ग्रामपंचायतमध्ये असणारे जे सरपंच असतील किंवा त्या ठिकाणचे जे ग्राम अधिकारी असतील हे जाणून बुजून इथल्या कर्मचाऱ्यांना त्रास देत आहेत असा यांचा ठिकाणचा आरोप आहे. SG1marathi news साठी घाडगे रणजित, केज.
आज केज या ठिकाणी ग्रामपंचायतचे कर्मचारी आपल्या थकीत वेतनासाठी आणि अन्य मागण्यासाठी एकत्र जमलेले आहेत. आपणा सर्वांना माहित आहे की गेल्या पंधरा दिवसापूर्वी आपल्या लाडक्या महाराष्ट्र सरकारनं शेकडो शासकीय निर्णय जाहीर केले. या शासकीय निर्णयामधून प्रत्यक्ष लाभार्थींना त्यांच्या पदरात काय पडेल हे सांगता येत नाही, परंतु गेल्या पंधरा दिवसापूर्वी जाहीर झालेल्या सर्व शासकीय निर्णयामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचा कुठेही उल्लेख नाही. ग्रामपंचायत कर्मचारी हा महासंघाच्या माध्यमातून सातत्यानं शासन मागण्या मान्य मागण्यांची अंमलबजावणी करण्यासाठी आग्रही प्रतिपादन करीत आहे. गेल्या दोन वर्षापासून महासंघानं कोणतीही नवीन आर्थिक मागणी पुढे केलेली नाही, परंतु या सरकारनं जे मान्य केले ते देण्यामध्ये सुद्धा अतिशय चुकीचा आणि कामगार विरोधी पवित्रा घेतल्यामुळं ग्रामपंचायत कर्मचारी अतिशय संतप्त आहेत. त्यांच्यामध्ये तीव्र अशा प्रकारच्या असंतोषाची भावना आहे. आम्हाला पंचायत राजचे प्रकल्प संचालक यांनी पाच ऑगस्ट रोजी पत्रक काढून कळवलं की महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचं वेतन दहा ऑगस्टच्या पूर्वी झालं पाहिजे. ऑगस्ट गेला, सप्टेंबर गेला, ऑक्टोबर उजाडला, तरी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना त्यांचं नियमितचं वेतन भेटलेलं नाही. इतका ढिसाळ कारभार, इतका भोंगळ कारभार महाराष्ट्रामध्ये अन्यत्र कोणत्या प्रांतात, महाराष्ट्राशिवाय अन्य कोणत्या प्रांतात असेल असं काही संभवत नाही. म्हणजे ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला नियमित वेतन सुद्धा दिलं जात नाही. आणि याबाबत आम्ही आठ सप्टेंबरला ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या घरावर जामनेर या ठिकाणी मोर्चा काढला आणि या सगळ्या बाबींची त्यांना माहिती दिली. तरी सुद्धा गिरीश महाजनांना ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या संदर्भामध्ये अजून काहीही समजलेले नाही किंवा ते नकारात्मक भूमिका घेऊन मूग गिळून गप्प आहेत. अकरा सप्टेंबरला बैठक झाली, मंत्र्याच्या घरी बैठक झाली, वरळीला सर्व अधिकारी उपस्थित होते. <clears throat> या अधिकाऱ्यांनी सुद्धा आमच्या या मागणीच्या संदर्भामध्ये ताबडतोबीने कारवाई केली, परंतु अकरा सप्टेंबर नंतर आज <clears throat> सात नऊ ऑक्टोबर आठ ऑक्टोबरचा दिवस आहे, या दहा बारा पंधरा दिवसामध्ये काही केलेलं नाही. <clears throat> मला नम्रपणे हे सांगायचं आहे की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं थकीत वेतन हे ताबडतोबीने तर झालंच पाहिजे, पण ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला किमान वेतनाचा फरक जो आमचा छप्पन्न महिन्याचा आहे तोही दिला नाही. देतो म्हणाले, परंतु एकोणीस महिन्याचा देण्याची घोषणा केली, पाचशे पंचावन्न कोटीची तरतूद केली म्हणून सांगण्यात आलं आणि त्यानंतर असं सांगण्यात आलं की त्याच्याऐवजी फक्त पाच महिन्याचं देऊ. छप्पन महिने नाहीत, एकोणीस महिने नाहीत आणि पाच महिने नाहीत. या बाबतीत आम्ही काल सहा ऑक्टोबरला बार्शी या ठिकाणी बैठक घेतली आणि सांगितलं, <clears throat> आचारसंहितेच्या पूर्वी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जर त्यांचं थकीत वेतन भेटलं नाही, त्यांच्या एरियर्सची रक्कम भेटली नाही, तर तुम्हाला मी सांगेन, <clears throat> एक मिनिट बघू बच्चू दे, या निवेदन निवडणुकीच्या धामधुमीच्या काळामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या पातळीवर काही अप्रिय घटना घडली, कुणी आत्महत्या केली, <coughs> कुणी असंतोषाच्या आणि संतापाच्या भरामध्ये काही वेगळी भूमिका घेतली तर त्याला सरकार जबाबदार आहे, म्हणून आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे. आम्ही त्यांना अगोदर सांगितलं होतं, आचारसंहितेच्या पूर्वी जर समजा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी तुम्ही केली नाही तर आम्ही या निवडणुकीच्या संदर्भामध्ये वेगळा विचार करू. आम्ही बहिष्कार घालणार नाही, नोटा करणार नाही, पण तुम्ही जर या सरकारचा <coughs> गैरफायदा घेऊन ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला जर समजा तुम्ही <coughs> वेठी तर तुम्हाला मतदान नावाचं प्रकरण आमच्याकडून मिळणार नाही, हे लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवा. तुम्हाला मतदान नाही, आमचं नाही, आमच्या कुटुंबाचं नाही दिलेलं आहे. मित्र हो, एक मागणी नाही, दहा टक्के आरक्षणाप्रमाणे आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला, जसे आमचे बचोटे साहेब गेलेले आहेत, दोन हजार एकोणीस पासून लाभ दिला नाही. एक पत्रक काढलं का त्याच्या विरोधात दुसरं पत्रक, परस्पर विरोधी पत्रक काढून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना दहा टक्क्याच्या आरक्षणापासून वंचित ठेवलं ठेवलेलं आहे. आणि एकोणीस ऑगस्ट दोन हजार पाच ला तो शासकीय निर्णय निघाला, तो ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामधून निघाला. आम्ही त्यासाठी काठ्या लाठ्या खाल्ल्या मुंबईच्या आझाद मैदानावर आणि विधानसभेच्या गेटवर. त्यावेळेस तो दहा टक्क्याचं आरक्षण लागू झालं आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला दहा टक्के प्रमाणे जिल्हा परिषद सेवेमध्ये नोकरी मिळाली. पण दोन हजार एकोणीस पासून भरतीच बंद आहे. आणि पुन्हा दुसरीकडे अवकाळ आणला जातो. पंच्याहत्तर हजार लोकांची भरती होणार आहे. आम्ही ज्यावेळेस अकरा सप्टेंबरला मंत्र्याच्या घरी बैठकीला गेलो त्यावेळेस त्यांनी लांबलचक पुस्तक दिलं आमच्याकडे आणि त्यांनी सांगितलं आम्ही सदोतीस हजार भरती केलेली आहे, प्रक्रियेमध्ये चालू आहेत. आणि त्याच्यामुळं काय
बस बाईक.
लोकांची दिशाभूल होते. कुठे भरती प्रक्रिया चालू आहे? पंच्याहत्तर हजार, सदोतीस हजार, आणि कुठे आहे? तुम्ही जर पंच्याहत्तर हजार भरती करणार असाल तर आमचे साडेसात हजार लोक लागतील ना. पण साडेसात हजार नाही, साडेसातशे नाही, पंच्याहत्तर लोक सुद्धा या काळामध्ये लागले नाहीत. असे लबाड सरकार आहे, लबाड सरकार आहे. आणि म्हणून या काळामध्ये आमच्या सरकारकडून फार मोठं देणं आहे येणं फरक जो मार्च दोन हजार अठरा पासून आम्हाला लागू आहे.